मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये डॉक्टर आता घरी आलेले असतात. तेव्हा विजय त्यांना ती रूम दाखवतो की आतमध्ये शुभंकर आहे. त्यावेळी आता डॉक्टर म्हणतात, तुम्ही बाहेरच थांबा, तोपर्यंत आम्ही त्याच्यावर उपचार करतो. ठीक आहे असं म्हणून आता विजय तेथेच थांबतो. मग त्यानंतर आता स्वराला असं वाटत असतं की मी शुभंकर अंकलकडे जावं, ना एकदा पाहावं, परंतु ते शक्य नसतं. समोर मल्हार उभा असतो. मल्हार आता स्वराला ताकीदच देतो की तू आणि पिहूने अजिबात आतमध्ये तिकडे फिरकायचं नाही. अगोदर तो शुद्धीवर आल्यानंतर मीच त्याला पाहणार, मीच त्याच्याबरोबर बोलणार, असं म्हणून तो त्या दोघींची जबाबदारी निरंजन मामावर टाकतो. त्यानंतर आता स्वरा आणि पिहू या दोघीही आतमध्ये जातात. मंजुळाही मल्हारकडे पाहते तर त्याच्या हातामध्ये सनी आणि मोनिकाची ती पत्र असतात. तेव्हा ती पत्र पाहून जरा मंजुळाला धक्काच बसतो. तेव्हा मंजुळा मनातल्या मनात विचार करू लागते, ही तर सनीची आणि मोनिकाची प्रेमपत्र आहेत आणि यामध्ये पिहू ही सनीची मुलगी असल्याचं सत्यसुद्धा पत्रामध्ये लिहिलं होतं. नक्की ते पत्र कुठे असेल हाच विचार ती करत असते. त्यावेळी आई म्हणतात, मल्हार स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यावेळी मल्हार म्हणतो, आई तू आणि क्षमावहिनी आतमध्ये जा आणि आराम करा. आता आई आणि क्षमा या दोघीही तिथून जातात. तर मंजुळा विचार करत असते, जर ते लेटर मल्हार सरांकडे असतं तर आता मोनिका ही घराबाहेर असती, पण तसं नाही आहे, ते स्वराच्या रूममध्ये आहे की काय असा प्रश्न तिला पडतो. ती तिकडे जायला निघते. इकडे आता स्वरा खूप नाराज असते म्हणून निरंजन मामा विचारतात काय झालं. ती म्हणते, मामा जेव्हा शुभंकर अंकलला मी सांगितलं होतं की मल्हार गुरुजी माझे वडील आहेत तेव्हा त्यांना खूप आनंद झाला होता. हे सत्य जर मोनिका मॅडमला समजलं तर? निरंजन मामा म्हणतात, तू काही काळजी करू नको, अगं पिहू जशी या घरची मुलगी आहे ना तशी तू सुद्धा आहे, त्यामुळे तुझ्यापासून हा अधिकार कुणीही आता हिरावू शकत नाही. आणि अजून एक गोष्ट, जे काही समजायचं असेल ना ते समजू दे, असं किती दिवस सत्य हे लपवून राहणार आहे असं म्हणून ते आता स्वराला जवळ घेतात. इकडे मंजुळा ही रूममध्ये येते आणि त्या पेटीमध्ये पाहते तर तेथे ती पत्र नसतात. तेव्हा मंजुळाला संशय येतो, सर्व पत्र मल्हारला सापडली आहेत, मग मेन ते पत्र जे पिहू सनीची मुलगी असल्याचं सत्य त्यामध्ये असतं ते पत्र आता मंजुळा इकडे तिकडे शोधू लागते. त्यावेळी आता तिला ते त्या स्टूलखाली सापडतं. मग आता तिच्या जीवात जीव येतो. ती म्हणते, जर हे सत्य समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, परंतु मोनिकाच्या पापाचा घडा आता भरलेला आहे, त्यामुळे तिला सजा तर मिळालीच पाहिजे असं म्हणून मंजुळा आता रागातच त्या पत्राकडे पाहू लागते आणि ते पत्र लपवणार असते. त्याचवेळी आता स्वरा तेथे येते आणि मंजुळाला मिठी मारून आई तू बरी आहेस ना असं विचारू लागते. तेव्हा मंजुळा म्हणते, हो मी बरी आहे, परंतु अगं तू कुणाला हे याबद्दल सांगितलं नाही ना, म्हणजे तिकडे तुला जास्त त्रास नाही झाला ना? त्यावेळी मंजुळा म्हणते, अगं तुझे शुभंकर अंकल आले म्हणून बरं झालं, नाही तर माझं काही आज खरं नव्हतं आणि तिकडे कुणीही मनुका काकू वगैरे नव्हत्या, तिथे तर वेगळाच प्रकार घडला, तर शुभंकरमुळेच मी इकडे आले असं म्हणून ती आता पुढे घडलेला प्रकार सांगू लागते. तेवढ्यातच पिहू तेथे येते आणि म्हणते, स्वरा तुला जेवायचं ना?
तेव्हा आपण दोघींनी एकाच ताटात जेवायचं का असं स्वरा विचारते. पिहू हो म्हणते. मग आता स्वरा आणि पिहू या दोघीही तेथून जेवण्यासाठी जातात. मंजुळा मनातल्या मनात विचार करते की पिहूचं खरंच स्वरावर खूप प्रेम आहे, दोघीही एकमेकींना खूप छान जीव लावतात. मग पिहूच्या बाबतीत असं काही घडू द्यायला नको. त्याचवेळी आता तिच्या मोबाईलवर अभिषेकचा फोन येतो. तेव्हा अभिषेक म्हणतो, काय झालं, तू फोन केला होतास मंजुळा? तेव्हा मंजुळा म्हणते, शुभंकर सापडला आहे आणि तो आता कामतांच्या घरी आहे, त्याला खूप लागलेला आहे, तुम्ही लगेच या. त्यावेळी आता अभिषेकला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो की काय, शुभंकर सापडला, मग त्याला हॉस्पिटलाइज करायचं लागलं आहे तर? त्यावेळी मंजुळा म्हणते, त्याच्यावर कुणीतरी हल्ला केला आहे, त्यामुळे आपण त्याला तिकडे रिस्कमध्ये नाही टाकू शकत. आम्ही बँगलोरला आहे, मी लगेच मुंबईची फ्लाईट पकडून इकडे येतो असं आता अभिषेक म्हणतो आणि मग फोन ठेवतो. दुसरीकडे आता शुभंकरवर उपचार होत असतात. डॉक्टर आता त्याचा हात पाहतात तर त्यांना जरा वेगळीच शंका येते. मोनिका आता पूर्णपणे घामाघूम झालेली असते. सर्व सत्य सनी सांगतो की काही याची भीती तिला वाटू लागते. तरच तिला विक्रमचा मेसेज येतो की तू काही काळजी करू नको, मी फेक डॉक्टर पाठवत आहे, तुमच्या घरचे डॉक्टर गेल्यानंतर मला सांग. तेव्हा आता मोनिका खुश होत ओके असा मेसेज टाईप करून पाठवते आणि म्हणते, Dad you are simply great. इकडे मल्हार आता ती सनीची लेटर्स हातात घेतो. त्यावेळी विजय विचारतो, सनीचा विचार करतोस का? मल्हार म्हणतो, हो, असं वाटतंय सनीचं सत्य नक्की शुभंकरला माहीत असेल. त्यावेळी विजय म्हणतो, मोनिकावर जरा विश्वास ठेव, कारण जर त्याच त्याच गोष्टी समोर दिसल्या तर आपण पुन्हा चूक करत नाही, म्हणून मोनिकाने ही लेटर जपून ठेवली असतील, तुला असं वाटत नाही का? जरा तिच्यावर विश्वास ठेव ना तू. मल्हार म्हणतो, माझा नाही आहे तिच्यावर विश्वास. तेवढ्यातच मोनिका तेथे येत म्हणते, दादा मल्हारला तुम्ही का समजवताय? अहो त्याला नाही आहे माझ्यावर विश्वास, तर आपण डोकं फोडून काही उपयोग आहे का? अहो जर पिहू तिथे असती तर तिच्या मम्माबद्दल तिने काय मनात विचार केला असता, काय माझ्यावर संशय घेतला असता. मल्हारचं कसं आहे माहीत आहे का दादा? अहो त्याला बायको सोडून सर्व जगावर विश्वास आहे, अगदी त्या शुभंकरवर सुद्धा. तेवढ्यातच नर्स बाहेर येतात आणि म्हणतात, तुम्हाला डॉक्टरांनी बोलवलं. इकडे डॉक्टर हे शुभंकरवर उपचार करत असतात. तेवढ्यातच मल्हार आणि घरातील सर्वजण तेथे जातात. मोनिका थोडी बाहेरच उभी राहिलेली असते. मल्हार विचारतो, शुभंकरची तब्येत कशी आहे, सुधारणा आहे ना? त्यावेळी आता डॉक्टर म्हणतात, हो, एक तासामध्ये तो शुद्धीवर येईल असं वाटतंय, पण मला एका वेगळ्याच गोष्टीची शंका येते. गेले महिनाभर त्यांना ड्रग्ज दिलं जात होतं, कारण हातावर त्याच्या पूर्णपणे अरवण उठले आहेत, इंजेक्शनसुद्धा दिलं जात होतं. आता हे ऐकताच सर्वांना मोठा धक्काच बसतो. त्यावेळी आता मोनिका लगेच इकडे तिकडे पाहू लागते, ती जरा घाबरतेच. डॉक्टर म्हणतात की आता नर्स इथे थांबतील अंडर ऑब्झर्वेशन. त्यावेळी ठीक आहे असं मल्हार म्हणतो. डॉक्टर आता तेथून जातात.
मग त्यानंतर मल्हार नर्सला विचारतो, तुम्हाला जर काही मदत हवी असेल किंवा रात्रीचं जायचं असेल तर आम्हाला तसं सांगा, परंतु शुभंकरला अजिबात एकट्याला इथे ठेवायचं नाही. नर्स म्हणतात, मी आहे इथे, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे असं मल्हार म्हणतो. सर्वजण आता बाहेर येतात. तर मोनिका आता मला कॉल करून सर्व काही ऐकवत असते. तेव्हा तू ऐकलं ना डॅड असं मोनिका विचारते. तेव्हा विक्रम म्हणतो, काळजी करू नको, मी सर्व काही ऐकलं आहे. दुसरीकडे विक्रम एका फेक डॉक्टरला अरेंज करतो आणि म्हणतो, एका तासाच्या आत काम झालं पाहिजे. तेव्हा तो फेक डॉक्टर हो असं म्हणतो. इकडे मल्हार, विजय आणि मंजुळा हे तिघेही हॉलमध्ये असतात. तो फेक डॉक्टर येतो आणि म्हणतो, मिस्टर मल्हार, मला शुभंकर ठाकूरच्या सेक्रेटरीने इकडे पाठवलं आहे, म्हणजे अभिषेकने. मंजुळा आता लगेच पुढे येते आणि म्हणते, अभिषेकने मला तसं काही सांगितलं नाही. मल्हार आता म्हणतो की प्लीज तू मंजुळा अगोदर अभिषेकला कॉल कर. तेव्हा ती अभिषेकला कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याचा फोन आता लागतच नाही. त्यावेळी आता मंजुळा म्हणते, काय झालं याच्या फोनला कळतच नाही. मोनिका आणि दोन्ही मुली तेथे येतात. त्यावेळी आता जय म्हणतो की अभिषेकने यांना पाठवलं असेल, आपण पण जास्त चौकशी करायला नको, यांना चेक करायचं असेल ना तर करू देत मल्हार. तेव्हा मल्हार आता ठीक आहे असं म्हणतो. डॉक्टर हा पुढे जायला निघतो. मल्हार पुन्हा त्याला अडवतो आणि म्हणतो, काही एखादा ओळखपत्र वगैरे असेल तर दाखवा. तेव्हा तो डॉक्टर हो असं म्हणतो आणि त्या मल्हारला ओळखपत्र दाखवतो. त्यावेळी आता मल्हारला खात्री पडते की अभिषेकने पाठवलं असेल, म्हणूनच मल्हार आता आतमध्ये जाण्याची परमिशन देतो. आणि विजय हे दोघेही डॉक्टरांबरोबर जातात. तेव्हा डॉक्टर म्हणतात, तुम्हाला काही हवंय का? मल्हार म्हणतो नाही. तर नाईलाजाने मल्हारला तिथून जावं लागतं. नर्स आता त्या फेक डॉक्टरबरोबर तेथे असतेच. त्यावेळी आता तो जो डॉक्टर असतो नुसतं शुभंकरला चेक करण्याचं नाटक करतो. इकडे मंजुळा ही मोनिकाला म्हणते, मला वाटलं होतं की तू तुझा बोजा विस्तारा उचलून निघालीसुद्धा असशील, पण नाही, तुला कसली चाड आहे ग, तुला कसली लाज आहे. तुला आता मल्हार सर जेव्हा या घराबाहेर काढतील ना तेव्हा माझं मन खरं शांत होईल आणि तुझ्या पापांचा घडा आता भरलेला आहे. तुला मारण्यासाठी तूच गुंड पाठवले होते ना, आता बघ तुझं काय काय होतंय ते. म्हणजेच शुभंकरने मला वाचवलं खरं, परंतु आता शुभंकरच तुझा कसा भूतकाळ उगाळून काढतोय ना ते तू बघतच राहशील आणि मग तुला समजेल की शिक्षा ही काय असते, पाप हे काय असतं. तेव्हा मोनिका आता तिचं बोलणं ऐकून न घेता तशीच आतमध्ये जाते. मित्रांनो, पुढील भागामध्ये जो फेक डॉक्टर असतो तो कुणीही नसताना तेथे शुभंकरचा गळा आवळत असतो. त्याचवेळी आता तेथे स्वरा आणि पिहू या दोघीही येतात. त्या दोघीही समोर पाहतात तर त्यांना खूप मोठा धक्का बसतो. आता तो डॉक्टर असतो तो तेथून पळून जातो, तो खूप घाबरतो. इकडे आता मोनिका त्याच संधीचा फायदा घेत शुभंकरचं तोंड दाबून त्याला मारणार असते. तेवढ्यातच शुभंकर आता शुद्धीवर येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.